Sneha steel and furniture centre Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टील मधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre Salgare. आमचा पत्ता रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त म्हणजेच गुढीपाडवा. प्रिय ग्राहक, आम्ही घेऊन आलो आहो गुढीपाडव्यानिमित्त खास ऑफर. ब्रँडेड कूलरवरती चाळीस टक्केपर्यंत डिस्काउंट, तसेच सुलभ हप्त्यामध्ये उपलब्ध. सुरुवात फक्त सतराशे पन्नास पासून पुढे. एलईडी टीव्ही पस्तीस टक्के ते चाळीस टक्के पर्यंत discount. E M I start from बाराशे एकोणपन्नास. ब्रँडेड आटा चक्की घ्या फक्त नऊ हजार चारशे नव्याण्णव पासून पुढे. सोबतच चाळीस वर्ष वॉरंटी वॉरंटी देणारा एकमेव ब्रँड. वॉटर प्युरिफायर फक्त चार हजार नऊशे नव्याण्णव पासून पुढे, सोबतच गिफ्ट फ्री. घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी फक्त सोळा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये आम्ही देत आहोत दहा वर्ष सर्व्हिसची हमी. कडबा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा चाळीस टक्के पर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा वीस टक्के तीस टक्के पर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक्स सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी सावळज. मोबाईल नंबर नऊ तीन दोन दोन तीन सात शून्य चार नऊ सात, नऊ तीन शून्य सात चार सहा एक शून्य पाच नऊ. अवश्य भेट द्या.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. पंचायत राज विकास मंच संचलित अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीने जिल्ह्यातील सरपंच, उपसरपंच, सदस्य यांचा तासगाव परशुराम मंगल कार्यालयात संवाद मेळावा संपन्न होणार असल्याची माहिती सावर्डचे सरपंच प्रदीप काका माने व आर डी आप्पा पाटील यांनी दिली. यावेळी प्रदीप काका म्हणाले की सरपंच परिषदेस पालकमंत्री चंद्रकांत पाटील, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, उद्योगमंत्री उदय सामंत, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, सर्व शासकीय अधिकारी यासह सरपंच परिषदेचे संस्थापक अध्यक्ष जयंत पाटील यांचेही मार्गदर्शन लाभणार आहे. या मेळाव्यात सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्या मागण्या राजकीय नेत्यांसमोर मांडता येतील व प्रशासकीय बाबी सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांचीही मदत होईल व शासकीय योजना स्वतःच्या गावात आणून गावगाड्याचा विकास कसा साधता येईल याची कल्पनाही मेळाव्याच्या माध्यमातून मिळणार आहे.
तरी जिल्ह्यातील सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी जास्तीत जास्त या मेळाव्यास उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले. या पत्रकार परिषदेस आदर्श सरपंच प्रदीप माने पाटील, जिल्हा अध्यक्ष अण्णासाहेब कोडग, मुख्य संघटक अरुण खरमाटे, निमणीच्या आदर्श सरपंच महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सौ रेखा रवींद्र पाटील, माजी उपसरपंच आर डी आप्पा पाटील आदी मान्यवर.
परशुराम मंगल कार्यालयामध्ये जिल्ह्यातील सर्व सरपंच, उपसरपंच सदस्यांना आमंत्रित करण्यात आलेले आहे. गावखेड्यांकडे, ग्रामीण महाराष्ट्राकडे शासनाचे लक्ष वेधून घेणे, शहरांना ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला जातो, अगदी त्याच पद्धतीनं गावखेड्यांमध्ये त्या सोयी सुविधा उपलब्ध करून देणं, जिल्हा परिषदच्या शाळा टिकल्या पाहिजेत ही जनमानस आहे, त्यासाठी शाळा खोल्या असतील, शिक्षकांची कमी असेल त्याची पूर्तता करणं. त्याचप्रमाणे कोरोना काळामध्ये अनेक सरपंच, उपसरपंचांचा मृत्यू झाला, परंतु विमा संरक्षण नसल्यामुळे त्यांच्या कुटुंबाला एकही रुपया मिळाला नाही. म्हणजे समाजसेवा करणं पाप आहे का, असं कधी कधी वाटतं. त्यामुळं सरपंच, उपसरपंचांना विमा संरक्षण मिळावं, त्याचप्रमाणे त्यांना पेन्शन लागू व्हावी, याही आमच्या मागण्या आहेत. वास्तविक पाहता स्थानिक स्वराज्य संस्थेतून आमदार निवडले जातात विधान परिषदेमध्ये, शिक्षकातून शिक्षकांचे प्रश्न मांडण्यासाठी आमदार निवडले जातात, पदवीधरांचे प्रश्न मांडण्यासाठी पदवीधरांना आमदार निवडले जातात आणि स्थानिक स्वराज्य संस्थेतून विधान परिषदेत आमदार जात असताना त्या ठिकाणी फक्त जिल्हा परिषद सदस्य आणि नगरसेवकच मतदान करतात. वास्तविक पाहता स्थानिक स्वराज्य संस्थेचा ग्रामपंचायत सर्वात महत्वाचा घटक आहे, तर मग ग्रामपंचायत सदस्यांना मतदानाचा अधिकार का नाही? बाकीच्या राज्यात तो आहे, अगदी आपल्या शेजारी कर्नाटक राज्यात आहे, बिहारमध्ये आहे. अशा बेसिक गोष्टी आहेत की ज्या शहर आणि गावखेड्यामध्ये फरक केला जातो. पंतप्रधान आवास योजना चालू आहे, शहरांमध्ये त्या लाभार्थ्यांना अडीच लाख रुपये दिले जातात आणि गावखेड्यातल्या लाभार्थ्यांना साधारण सव्वा लाख, एक लाख चाळीस हजार रुपये मिळतात, तिथेही फरक केला जातो. अशा दुजाभाव एकाच देशामध्ये दोन होत असल्यामुळे कधी कधी असं वाटायला लागतं की शहर म्हणजे इंडिया आणि गावखेडी म्हणजे भारत, असे दोन देश निर्माण करण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून होतोय का? त्यामुळं ग्रामीण महाराष्ट्र, गावखेड्यांच्या समस्या, गावखेडी चालवणाऱ्या सरपंच उपसरपंचांच्या समस्या जनतेसमोर, प्रशासनासमोर आणि राज्यकर्त्यासमोर मांडण्यासाठी या संवाद मेळाव्याचा उपयोग होणार आहे. या संवाद मेळाव्यामध्ये ग्रामविकास मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, उद्योगमंत्री आहेत आणि याशिवाय हा जिल्हा चालवण्यासाठी जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदचे सीओ, डेप्युटी सीओ, त्याचप्रमाणे एस पी, त्याचप्रमाणे आरटीओ ऑफिसर या सर्वांची मदत सरपंचाला लागत असते, त्यांनी येऊन या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. हा एक प्रकारे हे सरपंच मेळावा म्हणजे एक दिवसीय कार्यशाळा असून एका दिवसामध्ये या जिल्ह्यातील सगळ्या सरपंचांना आवाहन केलेलं आहे की आपले आपले पक्ष, गट सगळं सोडून आपण या ग्रामीण महाराष्ट्राच्या गावखेड्यांच्या विकासासाठी एकत्र येऊया. त्याला उत्तम प्रतिसाद मिळतोय.
तासगाव येथे परशुराम मंगल कार्यालयामध्ये सांगली जिल्ह्यातील सरपंच, उपसरपंच सदस्यांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यासाठी या राज्याचे ग्रामीण विकास मंत्री आदरणीय जयाभाऊ गोरे, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील, उद्योगमंत्री उदय सामंत साहेब व अन्य प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्याचबरोबर या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी असतील, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, आर टी ओ असतील, त्याचबरोबर जिल्हा पोलीस अधीक्षक संदीपजी घोगे साहेब, त्याचबरोबर जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापक Kulkarni madam, P W D डिपार्टमेंटचे मिरजकर अशा या मुख्य जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना बोलवून सरपंचाशी संवाद साधण्याचा सरपंच परिषद मेळाव्याच्या माध्यमातून तो कार्यक्रम आम्ही आयोजित आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थानं गावगाड्यात काम करणाऱ्या सरपंचाला तालुक्यावरील किंवा जिल्ह्यावरील अधिकाऱ्यांशी संवाद साधण्यासाठी किमान ओळख असणं गरजेचं आहे. आमच्या पन्नास टक्के महिला या ठिकाणी काम करत आहेत, S C, O B C, S T sarpanch आहेत. मग हा जर घटक तालुक्यावरती जिल्ह्यावरती जाऊन गावाच्या व्यथा मांडू नाही शकला तर खऱ्या अर्थानं गावचा विकास होऊ शकणार नाही. आणि त्याच पद्धतीनं आमच्या अखिल भारतीय सरपंच परिषदेचे संस्थापक अध्यक्ष जयंतदादा पाटील यांच्या संकल्पनेतून आम्ही हा मेळावा या ठिकाणी घेतलेला आहे. आमच्या जिल्ह्यातील सर्व सरपंच येतील, हे अधिकारी येतील, परिसंवाद होईल आणि गावखेड्यातील समस्याचं निराकरण होईल. आणि येत्या काळामध्ये या सांगली जिल्ह्यातील ही परिषद झाल्यानंतर आम्ही सरपंच संवाद यात्रा सुरुवात करतोय. गावागावात जाऊन प्रत्येक सरपंच त्या गावातील सरपंचांना भेटेल, तुझ्या गावात काय, माझ्या गावात काय, चर्चा करून हातात हात घालून आम्ही ज्यावेळी काम करू आणि एका निकोप वातावरणामध्ये सरपंच राजकारण विरहित या अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या व्यासपीठावर काम करेल, त्याचवेळी खऱ्या अर्थानं गावगाड्यातील समस्या सुटतील आणि त्याचमुळे आम्ही हा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आमचे आदरणीय जयंतदादा पाटील या मेळाव्याचे प्रमुख पाहुणे म्हणून आमच्यासोबत असतीलच, परंतु जे अधिकारी येणार आहेत त्या अधिकाऱ्यांसोबतचा हा पहिलाच कार्यक्रम असावा. त्यामुळं बहुसंख्येनं जास्तीत जास्त सरपंच उपसरपंच या मेळाव्याला उपस्थित राहतील आणि निश्चितपणाने याचा फायदा गावखेड्यातील शेवटच्या नागरिकाला सुद्धा होईल. धन्यवाद.
कारभार करताना येणाऱ्या दैनंदिन ज्या अडचणी आहेत त्याची सोडवणूक व्हावी. सरपंच म्हणून ज्यावेळेस आपण गावाचा कारभार करतो आणि गावाचा कारभार करत असताना ज्या अडचणी, प्रशासकीय अडचणी असतील, काही धोरणात्मक निर्णय असतील, काही मंजुरी असतील, टेंडर प्रक्रिया असेल, या सर्व गोष्टींच्या अडचणी या सुटाव्यात याकरिता या संवाद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. ज्या अडचणी किंवा जे धोरणात्मक निर्णय हे शासनाकडून अपेक्षित आहेत, त्यासाठी संबंधित जे मंत्री आहेत जयकुमार भाऊ गोरे यांच्यासमोर जे धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी त्यांच्यासमोर आम्ही काही समस्या ठेवतोय, काही सूचना मांडतोय, त्याचा विचार ते निश्चितपणाने करतील. त्याचबरोबर जिल्ह्यातील प्रशासनातील जे मुख्य अधिकारी आहेत त्यामध्ये जिल्हाधिकारी साहेब असतील, एस पी साहेब असतील आणि मुख्यत्वे जिल्हा परिषद की जो आमचा मुख्य आधार आहे, या जिल्हा परिषदेचे प्रमुख अधिकारी या मेळाव्यासाठी येणार असल्यामुळे सरपंच, उपसरपंच, सदस्य यांना त्यांच्याबरोबर संवाद साधण्याची संधी मिळणार आहे. आमच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी प्रामुख्याने ज्या महत्वाच्या अडचणी आहेत त्या त्यांच्यासमोर ठेवून त्या अडचणींवर मार्ग काढण्यासाठी या संवाद मेळाव्याचा उपयोग होणार असल्याने जिल्ह्यातील सर्व सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य यांनी या मेळाव्यासाठी उपस्थित राहावे आणि या संवाद मेळाव्यासाठी उपस्थित राहिल्यानंतर आपल्या ज्ञानामध्ये भर पडणे हा तर महत्वाचा विषय आहे, परंतु अडचणी सोडवण्यासाठी या मेळाव्याचा निश्चितपणाने उपयोग होणार आहे. त्यामुळे सर्वांनी उपस्थित राहावं अशी मी विनंती करतो.